नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आमच्या गावाची परडी द्यायची आहे, म्हणजे आमच्या शेताची परडी द्यायची आहे. तर कोकणातल्या गावी आलो आहे, तर दाखवतो तुम्हाला आजची कशाही परडी देतात ती आमच्या शेताला, शेतावर. तर चला जाऊया, दाखवतो तुम्हाला. परडी द्यायची आहे आमच्या शेतावर. आणि इकडे बघा सर्व सामान आणलं आहे परडी द्यायचं. इथे आता सर्व देवपूजा करणार आणि जाणार. तिकडे अण्णा आहेत, बघा अण्णा आहेत. शेतावर परडी द्यायची आहे, त्याच्यासाठी सर्व देवपूजेचं सामान आणलं आहे बघा. तिकडे भात वगैरे घालणार, पो पोली वगैरे असते ते करणार. हे बघा तिकडे भात ठेवलं आहे शिजायला. बघा इकडे पोल्या बनवत आहेत अण्णा. सर्व मळत आहेत. बघा इकडे पीठ मळून झालंय, आता पोल्या बनवत आहेत. बघा अशा प्रकारे पोल्या बनवतील, म्हणजे वडे, पोल्या म्हणजे वडे. तर बघा इकडे अशा पोल्या झाल्या आहेत करून. बघा या अशा सात आहेत आणि या सात भोकाच्या आहेत ना, सात होलाच्या. आणि बघा अशा प्रकारे तयार झालंय. म्हणजे आमच्याकडे पोल्या बोलतात, काही काही जण वडे बोलतात. आणि तिकडे असा भात शिजलाय, तर हे असं तिकडे ठेवणार शिजायला. पोल्या म्हणजे वडे असा आता ठेवल्यात पोल्या शिजायला अशा प्रकारे.
हे बघा, अशा प्रकारे ठेवलं आहे आणि तिकडे भात वगैरे आता शिजला आहे. हे बघा, अशा आता रेडी झाले. हे बघा, अशा प्रकारे बघा इकडे आता असे परडी बनवत आहेत. इकडे भाताचा पेंडा आहे, त्या पेंड्याने परडी बनवत आहेत. बघा, अशा प्रकारे बांधतात.
बसा का हो गेलो.
हे बघा, अशा प्रकारे परडी बनवून झाले. हे बघा, मस्तपैकी बनवून झाली परडी. हे बघा, अशा प्रकारे आता नैवेद्य लावतायत. सात ना ना सात पानावर, केळीच्या पानावर सात नैवेद्य.
हो.
इकडे बघा, आता परडी भरतायत.
आमचे सारच आहे मलेदा बिलेदा.
हम्म.
खूप कुठून आणला?
बघा.
मुंबईशी.
आकाशची इथं होती.
कुठल्या?
तुझे तुझ्या येते साथीच्या आईची इथं.
कुणाच्या?
हे बघा.
स्वातीच्या आहे.
हा.
हो.
हे बघा.
तिथनंच आणलास आपण.
पेंड्या आता शेतीत नाही कोण करत, पेंड्या कुठून आणायचं?
ए, तिथनंच आणलास सरिताची, तिथनंच आणला असेल.
नाही, मी हा बाटेवर आणला.
हो, तिथे सरिता आणलं ना, हरिगवड्यांचं सोडायची
हो.
हे बघा.
होती ना.
हम्म.
पपया जबरदस्त आणला.
तर बघा, इकडे परडी भरून झाले. इकडे बघा, तर नैवेद्य ठेवायचंय.
हा, याच्यात घेतलं चालेल ना निवड?
हो, ऐसा नाही आता मोबाईल.
हे बघा, अशी परडी भरून झाले. तरी आमच्या शेतावर घेऊन जायचंय,
हो, आली ना शेतावर.
हो.
हा, तर त्याच्यावरती ते रक्त सांडवत असत.
शेतावर घेऊन जायचंय.
हो.
हे बघा, अशी परडी भरले.
मी पण गेल्या वर्षी बघितलं हरिगवड्यांनी.
हे बघा, पोल्या विल्या आहेत.
नाही, मी पण भरता, पण आता लक्षात नाही ना,
हे बघा असे.
ते लक्षात नाही राहत आपलं कसं.
बरेच वर्षाचे
हे
नाही राहत काय
आणि
बघा, आणि असे
आता किती वर्षांनी होतं ते
आता कसं थोडस
इकडे चार बाजूला चार नैवेद्य
लक्षात नाही राहत.
डोका हे झालाय का झालाय.
दाखवलंय.
नाही तर पहिलं मी द्यायचं ना, आता मला पानं नाही म्हणून मी त्या एक पानच भागवताय.
हे बघा असं. बघा, इकडे अशी परडी दिले. हे बघा, रेडी झाले. तर जायचंय शेतावर
आणलेले आहेत पाना.
मग घेऊन या ना, अजून घेऊन ये, खाली पण लागल ह्याला.
परडी द्यायला. हे बघा, इकडे शेताचा भात आहे, भात केलेला तो आहे.
त्या, या रवल्याच्या बहिरीला तिथं त्या चोट्यात बारक्या म्हणतात देतात ना नारळ दे.
हे बघा, असा नैवेद्य इकडे.
बहिरीला देतात त्या रवल्याच्या गिरोबाला एक आणि त्या
त्या ह्या कडीत पाणी आहे का तेल आहे?
तेल आहे.
हा, जा आता.
चप्पल घालायची की
मला काय नाही मी.
मी आम्ही घालू?
ते तुम्ही घाला चप्पल.
नको नको.
नको नको, तुम्ही तर पुढंच राहा.
असंच जा, असंच जा.
असंच जा.
बिबवच पडलं.
कोणतरी गेलेली वाटते.
अरे, ह्या इथपर्यंत नाही चांगला जागा. मी काल जाऊन आलो त्याला ते अर्ध्यावर.
कोणच नाही ना तो वाटतं. आणि इथं देव ना,
हम्म,
काय काय ठेवू?
पाण्याचा इडा ठेव आणि नारळ आणि अगरबत्ती लावायची.
थांबा बाबू पकडतो. खाली ठेवलं चालेल ना? ना ना ही टप ठेवलं तर चालेल ना खाली?
खाली कुठे जमिनीवर? हा, टप ठेवलं चालेल. आता त्या टपाला काय नाही.
पानाचा इडा आणि नारळ
आणि नारळ आणि अगरबत्ती लाव तिथे आणि सांग मला पडली देतोय ते काय चलती झाली असते तर मान्य होत नाही परत.
आणि फोडू ना?
हो, फोड आणि खोबऱ्याचे तुकडे ठेव.
आणि
खोबऱ्याचे तुकडे ठेव ना, बाकी नारळ घेऊन ये.
हा हा तर चालू घ्या.
हम्म.
तर बघा मंडळी, आमच्या गावच्या भैरी देवाला नारळ देतोय. तेव्हा परडीचा नारळ देतोय. तर काय चूक माग झाली असेल तर मान्य करून घे.
तिथं आठ तुकडे काढून ठेव बारीक.
किती? पाच आठ.
आठ आठ बारीक बारीक कर.
हा हा बघा कसा रस्ता करावा लागतो. कोण इकडून आता येत नाही, येत जात नाही, तर रस्ता करून जावा लागतो. असा पूर्ण झांगडी झाली आहे.
तर बघा, ही आमची इकडे शेती आहे, खलाटी बोलतात त्या खलाटी. इकडे पूर्वी लोक शेती करायची, इकडे सर्व सर्व ठिकाणी शेती करायची लोक. आणि आता बघा, आता कोण गावाला माणसंच राहिली नाहीत. तर आता बघा पूर्ण वसाड पडलंय, कोण शेतीच करत नाही. पण बघा पूर्ण वसाड, कोण नाही करत शेती, कोणी म्हणजे कोणी नाही करत. तर आपल्या शेताला देणी मागणी असते, ती आता द्यायला लागते. तर दरवर्षीप्रमाणे आपण शेताला शेत जरी शेत नाही केला तरी दे शेताला आपण आपल्या देवाला ही देतो, देणी मागणी असते ती आपण देतोच. तर दाखवतो तुम्हाला पुढे कशा प्रकारे दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आपली आता शेताला देणी मागणी कर देणार ते. कोंबडा वगैरे द्यावा लागतो आपल्या देवाला. तर दाखवतो बघा मंडळी, इकडे बघा शेतावर आलोय आणि इकडे आपल्या देवाला आता सर्व परडी द्यायची आहे. बघा जे काय देणं मागणं असतं ते देतोय. बघा इकडे आपला शेत आहे हा असा. आता कोण शेती करत नाही त्याच्यामुळे पूर्ण ही झाडी झाली इकडे. आणि बघा इकडे आता देतोय.
देऊन येते. दुसरं आहे ना एक पान. सुपारी आहे ना, हे बघ. हा नारळ घे. हा, आणि एक तिथं देऊन ये वरती ह्या तुमच्या तोंड्यातच तिकडे तोंड कर.
तिथे वरच्या वरच्या तोंड्यात
हा तिथं दिलंस तरी चालेल, तिकडे तोंड करून ते दे ह्याने. आणि हा आहे ना, हो, हा गिरोबाला देस, गिरोबा हा पतखाना आहे, हा गिरोबाचा देस तिथे.
तिथे मधी दिलं चालेल ना?
तो इथे ह्या नावाने द्यायला लागेल, तो देतो मी त्या अगरबत्तीने.
ते हे द्या कोय.
संभाळ कामदेव काम शेतातल्या देवा पडली आणलेली आहे तुझ्या आपले वार्षिक शेत काय करत नाही, पण तुझ्या आपल्या मानाची पडली आहे ती आणलेली आहे. काय चलचूक झाली असेल, काय राहिला असला सर्व गिरोबा भैरी देवा गावची आता करशील आणि काय असेल ते आपल्या सांभाळून घेशील, मान्य कर. जाम धरल ना रे, पाय सोडा. कापतात पाय धुवलेले आहेत ना? त्याच्या आधी तर समोर तर इथे इथे काम शेतातल्या भयानक सागर पाटील भैरी टोकेश्वरी माते रावल्यातल्या वैरी गिरोबा सागर पाटील काय झाले असेल तुझ्या मान्य पण करून घेशील.
तर बघा मंडळी, आताच शेतावर परडी बिरडी देऊन झाले आहे. तर आजची व्हिडिओ ही आपली आपल्या शेताला परडी द्यायची होती त्याची होती. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.